शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढविण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची सोय करावी. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी मिळण्यासाठी भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा यांच्या यादीतील वर्गवारीत गोळेगावचा समावेश सुरक्षिततेमध्ये होऊन शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी गोळेगाव येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोमवार दिनांक चोवीस तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान आंदोलनाचा तिसरा दिवस उलटून देखील प्रशासनाचा जबाबदार अधिकारी या आंदोलनाकडे फिरकला नसल्याने येथील ग्रामस्थ आज शुक्रवारी आक्रमक झाले आहेत. प्रश्न मार्गी न लागल्यास येथील ग्रामस्थ पाझर तलावात जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. या आंदोलनात ग्रामस्थ सहभागी झाले आहेत.
केशवन तलाव झाला पाहिजे. आम्ही लेकरं आमचे उपाशी मारायला लागलेत. आम्ही स्वतः तलावा केलेला आहे. आमचं पाणी दुसरीकडे गेलं नाही पाहिजे. आमची आम्हाला मिळून द्या. आमचे लेकरं उपाशी रस्त्यावर बसलेत. आठ आठ रोज झालं उपाशी, घरातून दिवस तर फडते. हे ऐकायचं का नाही?
मी गोळेगाव सरपंच. आमच्या या तलावाची निर्मिती एकोणीसशे बहात्तर साली झाली. त्यानंतर कोणत्याही शासनाने या तलावावर एक रुपयाही खर्च केलेला नाही आणि एवढं पाणी येतं या तलावाला, पण पूर्ण गळती होऊन निघून जाते. त्यामुळं आमच्या गावाला ज्या फेब्रुवारी जा जानेवारी फेब्रुवारीपासून त्या पाण्याचा उपयोगच होत नाही. त्यामुळं आम्हाला या तलावाची भिंत सिमेंट कॉन्क्रीटची करून द्यावी शासनाने, एवढी आमची मागणी आहे. भिंतीची पूर्ण दुरुस्ती करून मिनी भांडारदरा करून द्यावा शासनाने, एवढी गावकऱ्यांची पूर्ण माही मागणी आहे. आता या मागणीसाठी आम्ही चार दिवसापासून आंदोलन सुरू के केलेलं आहे, तरी या आंदोलनाकडे शासनाने कोणतेही प्रतिनिधी कुणी आलेला नाही. त्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे आणि याच्यावर जर शासनाने नाही निर्णय घेतला तरी आम्ही इथं जलसमाधी घेऊ. आणि मला तरी असं वाटतं की या कामाची पूर्तता पूर्णता जसं आम्हाला आपल्या महा महाराष्ट्राच्या मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांनी बोदेगाव भगवानगड रस्ता त्यांनीच दिला, तसं या तलावाची तलावाचा मिनी भंडारदरा पंकजाताई साहेबच करून देत्यान आम्हाला, एवढी मला खात्री आहे. आणि गावकऱ्यालाही.
पाणी पाट साठवण क्षमता वाढली पाहिजे किंवा या ठिकाणी मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत होऊन पाणी साठा वाढल्यानंतर उन्हाळ्यातील दोन चार महिने नदीपात्रात पाणी सोडून शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल.
आज तुम्ही काय चालेल?
आज आम्ही गेल्या चोवीस फेब्रुवारीपासून गावात धरणे आंदोलन सुरू केलं आहे, परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्हाला दिला नाही, कोणीही आमच्याकडे आजपर्यंत फिरकलं नाही आणि ते शासनाचं आणि प्रशासनाचं लक्ष या मागणीकडे केंद्रित करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही पाण्यात उतरून आंदोलन सुरू केलेलं आहे.
पुढची भूमिका नेमकी काय असणार?
यानंतरही शासनाने जर आमच्या मागण्या दुर्लक्षित केल्या तर या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी पाण्यात जलसमाधी घेणार आहोत.